नव्या वर्षात आजपर्यंत चारशे त्र्याऐंशी अमली पदार्थ गुन्ह्यांची उकल, पाचशे सहा जणांना अटक. ठाणे शहरात बेकायदेशीरपणे ज्यांच्यावर चालवल्या जाणाऱ्या पान टपऱ्यांनी शंभर मीटर परिसराचा नियम धाब्यावर बसवत शाळा, महाविद्यालये यांच्याभोवती अक्षरशः वेढा घातला आहे. दुर्दैवाने सावरकर नगर, साठे नगर, करवले नगर आणि अंमली पदार्थ विक्रीचा हॉटस्पॉट असणारा इंदिरानगर उंचावरील भाग येथील पान टपऱ्यांमधून मुलांना दहा रुपयात मिळणारी नशेची गोळी मुले मुले सतत झोपून राहत असून शाळेत येऊ शकत नसल्याचे शिक्षकांनी सांगितले. नशेच्या गोळ्या, ई सिगारेट यांची सर्रासपणे पानटपरी विक्री होत आहे. ठाणे शहर पोलिसांनी परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी नशापाणीची विक्री करणाऱ्यांवर त्वरित कारवाईचा फास आवळण्यासाठी कडक पावले उचलण्याची मागणी राबोडी, लोकमान्य नगर, सावरकर नगर, धर्मवीर नगर, कोपरी आनंदनगर परिसर, कळवा, खारीगाव मुंब्रा कौसा आदी ठिकाणच्या शाळा, महाविद्यालयातील प्राध्यापक, मुख्याध्यापक आणि कोचिंग क्लासेस संघटनांनी केली. याविषयी कारवाईबाबत उपायुक्त गणेश गावडे यांनी शाळा, महाविद्यालय समाजातील महत्त्वाचा घटक विचारात घेता पोलिसांनी एक जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अंमली पदार्थ सेवन विक्री विरोधात चारशे त्र्याऐंशी गुन्हे दाखल करण्यात आले असून पाचशे सहा आरोपींना केवळ वीस दिवसात अटक करण्यात आली असल्याची माहिती दिली. तर अंमली पदार्थ विरोधात पावले टाकत असताना कारवाई करणे ही निरंतर चालणारी प्रक्रिया अशा प्रकारच्या विचारांच्या मंथनाची, सुसंवादांची गरज आहे. एकमेकांवर दोषारोप न करता तुम्ही आणि आम्ही मिळून प्रामाणिकपणे प्रयत्न करू असा विश्वास सह पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांनी उपस्थितांसमोर मांडले. शहरातील वाढत्या अंमली पदार्थाचा आळा घालणे, त्याचे दुष्परिणाम विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि अंमली पदार्थ विक्रीला प्रतिबंध घालण्यासाठी ठाणे शहरातील शाळा, महाविद्यालय यांचे मुख्याध्यापक, कोचिंग क्लासेस संचालक, सामाजिक संस्था यांच्या कार्यशाळेचे आयोजन महाजनवाडी येथे करण्यात आले होते. यावेळी बोलताना सह पोलीस आयुक्त कराळे यांनी दीड वर्षापूर्वी असाच एक उपक्रम हाती घेऊन प्रत्येक पोलीस ठाण्यात एक महिला अधिकारी नेमले होते याची आठवण करून दिली. तर अलीकडे फक्त अंमली पदार्थ सेवन एवढाच प्रश्न नाही, सायबर क्राईम हा सुद्धा घातक विषय आहे. कारण यामध्ये समोरच्या व्यक्तीचा चेहरा दिसत नाही, त्यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. अंमली पदार्थ सेवन करणारी मुले कशी ओळखायची हा प्रश्न मुख्याध्यापकांनी विचारला असता अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या मुलांमध्ये असंबद्ध वर्तणूक दिसून येत असल्याचे दत्तात्रय कराळे म्हणाले. आपल्या मुलांना या अंमली पदार्थ, ई सिगारेट सारख्या घातक गोष्टींपासून दूर ठेवायचे असेल तर पालकांनी दररोज मुलांशी सुसंवाद साधण्यासाठी वेळ देणे आवश्यक आहे.